काय इलेक्शनची तयारी तुमची कुठपर्यंत झाली?
खरं तर हडपसर मतदारसंघामधले जेवढे शिवसेनेचे उमेदवार आहेत हे चांगल्यापैकी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेनामय वातावरण आतापर्यंत तरी टिकून आहे. बरोबर, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एकोणीस हा पूर्वीचा माझा बालेकिल्ला आहे. गेलो ब्याण्णव सालापासून तर दोन हजार चौदा पर्यंत कायम इथं शिवसेनेचा विकासाचा भगवा या ठिकाणी फडकवलेला आम्ही सर्वांनी आहे. आणि त्याच्यामुळं प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आता जवळजवळ विजयाच्या दिशेने आमच्या चारही उमेदवारांची घोडदौड चालू आहे. त्याच्यामध्ये मुबीना खान असेल, त्याच्यामध्ये मेघा बाबर असेल, त्याच्यामध्ये आपले साईनाथ भाऊ बाबर असतील आणि माझे चिरंजीव प्रसाद महादेव बाबर असतील. या चौघांनी प्रचारामध्ये प्रचंड मुसंडी या ठिकाणी मारलेली आहे. आणि त्याच्या मागचं साधं कारण आहे की प्रसाद महादेव बाबराच्या वडिलांनी केलेला विकास त्यांच्या पावला पाऊल ठेवून प्रसाद बाबर जे समाजामध्ये जाऊन करतोय काम, साईभाऊ बाबरनी केलेलं काम, मेघाताईंनी केलेलं काम, आरतीताईंनी केलेलं काम, मुबीना बाबींचे मिस्टर अहमद खान यांनी केलेलं काम, त्या कामाला लोकांचा पाठिंबा आहे. त्याच्यामुळं विजय हा जवळजवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चारही उमेदवारांचा प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये निश्चित झाला आहे. पण हडपसर मतदारसंघात सुद्धा किमान आम्ही दहा ते अकरा सीट्स नक्की निवडून आणू असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं.